आला आम्ही आलेलो आहे सफरचंदा शेतामध्ये. आम्ही चाललो आता शेताच्या जवळ, तिकडे चाललो आम्ही धुऱ्यावर. हे बघा खांबे कसे टाकलेले आहे हौदामध्ये ड्रॅगन फ्रूटचे. दिसले का हौद बांधलेला आहे. हे आमची मीटरपेटी झोपडी, ते खत सोडायचं ड्रेंचिंगचं ते हे आहे कांदा टँकर. आणि हे चालू करायचं, याच्यामधून खत जात ते पाईपलाईन आहे. हे बघा डब्बा लटकवतो इथं, व्हिडिओ काढायला चाललो. व्हिडिओ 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 व्हिडिओ. हे बघा कसं आहे सफरचंदाचे झाडं, पाहू शकता तुम्ही. हे बघा जास्तीत जास्त हे हरमन नाईंटी नाईनचे झाडं हे वाढलेले आहेत. आठ फूट, नऊ फूट, दहा फुटाचे पण झालेले आहेत. हाईट ही सर्वात जास्त झालेली आहे सफरचंदांची. खोड पण बघा त्याचं एकदम असं जाडसं झालेलं आहे. हे बघा त्याला निंदन पण केलेलं आहे, सारंच झालेलं आहे त्याला. त्याला आता खत गीत टाकावे लागणार आहे, फवारा द्यावे लागणार आहे. आणि त्याला ते त्याच्या खालचे कोंब पण काढावे लागतात. हे हे बघा हे कोंब काढावे लागणार आहे सफरचंदाचे. व्हिडिओमध्ये बघा. हे बघा इथं लोटर पण मारलेलं होता आम्ही, पाऊस झालेला होता. हे बघा पावलं, हे बघा गच पावलं झालं ते याच्यामधले. हे बघा तर हे बघा मित्रांनो, हे जे शेंडे हे असे पिवळसर पिवळसर झालेले आहेत, हे कशामुळे झालेले आहेत हे बघा, जोडून दाखवतो तुम्हाला. हे पिवळसर पिवळसर शेंडे झालेले आहेत याच्यामध्ये. हे बघा.